पुण्यातील हिंजवडी परिसरात नर्सरीमध्ये काम करणाऱ्या एका तरुणाची हत्या करण्यात आली होती. हत्या करणारे बिहारला जाणार असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्वरित डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांना संपर्क साधला. अवघ्या वीस मिनिटातच मानपाडा पोलिसांना दोन्ही आरोपींना कल्याण स्टेशन बाहेरच्या परिसरातून ताब्यात घेतले. राजू कुमार सिंग आणि धीरज कुमार सिंग अशी या आरोपींची नावे आहे. या दोघांनी प्रवीण महतो या व्यक्तीची हत्या केली आहे. प्रवीण याचे राजू कुमार याच्या पत्नीसोबत अवैध संबंध असल्याच्या संशयावरून प्रवीणला संपवण्यात आले. पिंपरी चिंचवड येथील हिंजवडी पोलीस ठाण्यात एक हत्येचा गुन्हा दाखल झाला होता. एका नर्सरीमध्ये काम करणाऱ्या प्रवीण महतो याची धारदार हत्याराने गळा चिरून हत्या करण्यात आली होती. पुणे येथील वाडक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास सुरू होता. तपासात समोर आले की प्रवीण महतो याची हत्या करणारे दोन आरोपी कल्याणच्या दिशेने रवाना झाले आहेत. ते बुधवारी रेल्वेने बिहारला जाणार आहे. सुनील कुराडे यांनी दोन वर्षे डोंबिवली एसीपी म्हणून काम पाहिले आहे. त्यांना हे माहिती होते की या आरोपीचा छडा कोण लावू शकतात. त्यांनी त्याची माहिती मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांना दिली. कातबाने यांनी पोलीस निरीक्षक राम चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत आंधळे यांचे एक तपास पथक नेमले. हे तपास पथक बुधवारी पहाटे सहा वाजताच कल्याण स्टेशनला पोहोचले. पोलिसांनी शोधाशोध सुरू केली. सहा वाजताच्या सुमारास कल्याण रेल्वे स्थानकात आणि स्थानकाबाहेर प्रवाशांची गर्दी असते. शोध घेत असताना फोटोत दिसणारे दोन संशयित एका मेडिकल स्टोअरवर दिसून आले. पोलिसांनी या दोघांना लगेचच ताब्यात घेतले. प्रवीण महतोची हत्या करणारे हे दोघे होते. सध्या या दोन्ही आरोपींना मानपाडा पोलिसांनी पुणे पोलिसांच्या हवाली केले आहे. पुढील तपास पुणे पोलीस करणार आहे. अवघ्या वीस मिनिटात या दोघांना अटक केली आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील कुराडे यांनी सांगितले, प्रवीण महतो याचा बिहार येथे राहणारा शिक्षक राजू कुमार याच्या पत्नीसोबत अवैध संबंध असल्याचा संशय होता. या संशयावरून राजकुमार हा धीरज कुमार याला भेटला. धीरज हा काही महिन्यांपूर्वी प्रवीणचा नर्सरीत काम करत होता. धीरज याने राजकुमार याला बिहारहून बोलावून घेतले. त्या दोघांनी मिळून प्रवीणचा काटा काढला. Bureau report, Dombivli, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.